नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये बदलापूर घटनेनंतर शाळेमध्ये मुलांच्या सुरक्षतेसाठी काय उपाययोजना केली जाऊ शकते याविषयी जाणून घेणार आहोत. ती उपाययोजना कोणती, तर sakhi savitri samiti याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. sakhi savitri samiti काय आहे, सुरक्षतेच्या दृष्टीने शाळांमध्ये कोणत्या उपाययोजना करणे आवश्यक आहे हे पाहणार आहोत. मुंबईलगतच्या ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमधील शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या शाळेच्या सुरक्षतेमध्ये काही त्रुटी आढळून आल्या. घरापाठोपाठ मुलांसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि विश्वासाची जागा असते ती त्यांची शाळा. पण ही शाळा मुलांसाठी किती सुरक्षित आहे हे तपासण्यासाठी किंवा शाळा मुलांसाठी सर्वतोपरी सुरक्षित वातावरण तयार करू शकेल यासाठी काही नियम सूचना आहेत का? तर कामाच्या ठिकाणी जसं महिलांच्या सुरक्षिततेबद्दलची विशाखा समिती असणं बंधनकारक आहे, तसेच विशाखा समिती आता शाळांमध्ये स्थापन करण्यात येणार आहे. शाळांमध्ये sakhi savitri समितीचे असणंही आवश्यक आहे. काय आहे ही sakhi savitri samiti, ती काय काम करते, सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळांमध्ये इतर कोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत हे जाणून घेणार आहोत. तर sakhi savitri samiti शाळांमधला अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांसाठीचे उपक्रम यासाठी जसे काही नियम असतात तसेच नियम विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनेही करण्यात आले आहेत. शाळांमध्ये sakhi savitri samiti स्थापन करण्यात यावी अशी घोषणा मार्च दोन हजार बावीसमध्ये करण्यात आली आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मा निर्मितीसाठी शासन स्तरावरून सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे असं शासनाच्या परिपत्रकात म्हटलंय. सखी सावित्रीमध्ये कोण कोण असायला हवं? शाळेच्या व्यवस्थापन समितीचे म्हणजेच मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष या समितीचे अध्यक्ष असतात. सदस्य शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी, समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत महिला सदस्य, महिला पालक, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी, कमीत कमी दोन मुले व दोन मुली. या समितीचे सचिव शाळेचे मुख्याध्यापक असावेत असं सांगण्यात आलं. sakhi savitri समितीचं काम काय आहे? आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या परिसरातल्या सगळ्या मुलांची शाळेमध्ये नोंदणी करणं आणि त्यांची शंभर टक्के उपस्थिती राहील यासाठी प्रयत्न करणं. स्थलांतरित पालकांच्या आणि शाळाबाह्य असणाऱ्या मुलांचं सर्वेक्षण आणि त्यांच्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं.
विद्यार्थ्यांचा शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकास, त्यांच्यावरचा ताण कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं समुपदेशन, सहज पालकत्वासाठी कार्यशाळांचं आयोजन, शाळेत समतेचं वातावरण राहावं यासाठी लिंगभेदविरहित आणि सर्वसमावेशक उपक्रम राबवणं, विद्यार्थी विद्यार्थिनींनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत असं निकोप वातावरण निर्माण करणं, शासकीय योजनांची माहिती देऊन अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणं, डॉक्टरांच्या मदतीने आरोग्य शिबिर आणि आरोग्य समुपदेशन, बालविवाह, त्यांचे दुष्परिणाम याविषयी जागृती निर्माण करणं, बालविवाह रोखणं, सामाजिक, आर्थिक, भौगोलिकदृष्ट्या वंचित आणि दुर्बल घटकांमधल्या मुलांच्या शिक्षणासाठी सी आर सी एस आरच्या माध्यमातून मदत. याचबरोबर तसेच सखी सावित्री समितीने आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांना अत्याचाराबद्दलची तक्रार दाखल करण्यासाठी ई बॉक्सची माहिती देणं, महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग ॲपबद्दलची माहिती, एकोणीसशे आठ या चाइल्ड हेल्पलाईनबद्दलचे सूचना फलक शाळेत लावण्यासाठी खातरजमा या समितीने करणं अपेक्षित आहे. प्रत्येक शाळेच्या किंवा कार्यालयाच्या दर्शनी भागावर सखी सावित्री समितीचा बोर्ड लावलेला असणं आवश्यक आहे. अशा धर्तीवरच्या केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीची घोषणा करण्यात आली होती. शाळांमधले विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी इतर नियम काय आहेत? तर राज्यातल्या सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवणं बंधनकारक आहे, अशी घोषणा मार्च दोन हजार बावीसमध्ये तेव्हाच्या शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केली होती. शाळेमधला सी सी टी व्ही बंद असेल तर कारवाई करण्यात येणार असल्याचे सध्याचे शिक्षक मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक शाळा, आश्रमशाळा, हॉस्टेलमध्ये दर्शनी भागात तक्रारपेटी बसवणं आवश्यक आहे. ही तक्रारपेटी आठवड्याच्या कामकाजाच्या शेवटच्या दिवशी मुख्याध्यापक, पोलीस प्रतिनिधी, पालक आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांच्यासमोर उघडण्यात यावी आणि त्यानुसार कारवाई करावी असं मूळ पत्रकात म्हटलं होतं. पण ही तक्रारपेटी रोज उघडून त्यातली तक्रार मुख्याध्यापक आणि पोलीस प्रतिनिधींनी वाचावी असं वीस ऑगस्ट रोजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणले. ऑफिसप्रमाणेच शाळांमध्येही आता विशाखा समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात असल्या आल्याचं दीपक केसरकर यांनी जाहीर केलं. यामध्ये नववी ते बारावीच्या विद्यार्थिनींसाठीचा समावेश असेल. कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी दोन हजार पाच साली तयार करण्यात आलेल्या विशाखा गाईडलाईन्सला त्याच वर्षी कायद्याचं स्वरूप देण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाच्या तक्रारी नोंदवण्यासाठी विशाखा समिती बंधनकारक आहे.
यासोबतच शाळेमध्ये नेमणूक करण्यात येत असलेल्या व्यक्तींची वैयक्तिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमी तपासली जाणंही महत्त्वाचं आहे. तसेच हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्वांनी आपल्या मुलांकरता आपल्या शाळेत सखी सावित्री समिती तयार आहे का याविषयी माहिती घ्या. नसेल तर शाळेचे मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील यांच्या मदतीने या समितीची स्थापना करावयास सांगणे आणि या समितीची माहिती पालक मीटिंगमध्ये अवश्य घ्या. आणि हा व्हिडिओ इतर पालक, शिक्षक यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.